एकदाच असं कृषी मी बोरला विहिरीला पाणी सांगत असल्यामुळे, गावोगावी फिरत असल्यामुळे लोकांच्या समस्या, ज्या शेतकऱ्यांच्या समस्या मला चांगल्या कळतात. तर त्या शेतकऱ्यांचं सरकारच्या माध्यमातून जनतेपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी जे काही कृषी अधिकाऱ्याची नेमणूक केली आहे, त्यानं खतं औषध कोणती द्यायची, बी बियाणं कोणते द्यायचे, खत लागवड कोणती द्यायची, शासकीय अनुदान कोणते कोणत्या घटकाला आहे आणि कोणता घटक कोणत्या ठिकाणी केला पाहिजे ही सूचना करणारा म्हणजे कृषी अधिकारी. तर ह्या अधिकारी आम्ही एकदा अशीच माहिती काढता काढता कोल्हापूर जिल्ह्यातील जे शहर बसले त्या शहरातली माहिती अधिकाऱ्यामध्ये मी माहिती अधिकार टाकला की कोल्हापूर जिल्ह्याच्या सरहद्दीमध्ये कृषी अधिकाऱ्याची नेमणूक केली, त्याचं नाव, त्याचं पद आणि त्याचा सज्जा याची माहिती मिळवून मी एक माहिती अधिकार टाकला होता. त्या माहिती अधिकारामध्ये त्यांनी लेखी माहिती मला दिली. ती शासकीय कार्यालयातील अधिकारी पहिल्यांदा माझ्याजवळ गोळावून आली की देश स्वतंत्र झाल्यापासून किंवा आम्ही नोकरी लागल्यापासून पहिल्यांदा तुम्ही हा प्रश्न विचारला आणि खरोखरच हा एक कम्युनिकेशनचं माध्यम आणि ह्या घटकाकडं कोणीही बघत नाही. आम्ही सर्व शासकीय अधिकारी अगदी ऑफिसमध्ये बसून सुद्धा आम्ही पैसे घेतो, पगार घेतो सरकारचा, आम्हाला स्वतःला सुद्धा लाज वाटते असे म्हणणारी कृषी अधिकारी, प्रामाणिक अधिकारी सुद्धा आम्हाला कोल्हापूर जिल्ह्याच्या कृषी कृषी अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये भेटले. ते अधिकारी काय, त्या अधिकाऱ्यांनी मला माहिती अधिकारात काय लिहून दिलं, कोल्हापूर शहरामध्ये जेवढे बंगले आहेत, त्या जे घनदाट वस्ती आहे तिथं एक कृषी अधिकाऱ्याची नेमणूक आहे. तिथं कृषीच नाही, शेतीच नाही आणि तिथं अधिकारी त्या आता बंगल्यावर राखायसाठी त्या कृषी अधिकाऱ्याची नेमणूक केली आहे.
शेतीच नाही.
काय काढायचं पंचायत झाली. मग त्यानंतर मी त्यांच्या बेन साहेबांना भेटलो, कृषी अधिकाऱ्यांना. तर कृषी अधिकारी काय म्हटले, साहेब म्हटले हे बघा, हे इंग्रजांनी जाताना सिस्टम केलेली आहे, त्यानंतर गेल्या सत्तर ऐंशी वर्षात जेवढी सरकारे निवडून गेलीत त्या कुठल्याही सरकारने ह्याकडे लक्ष दिलेलं नाही की शहराच्या हद्दीमध्ये जिथं जिथं बंगलं बंगलं आहे, जिथं ऊसाचं म्हणजे शेतीचं एकही गुंठा जमीन नाही, अशा ठिकाणी सुद्धा कृषी अधिकाऱ्याची नेमणूक इंग्रज काळापासून आहे, ते तशीच तशी ठेवली. तिथं सज्जाची फेरनिर्मिती करणे, सज्जामध्ये विभाजन करणे, सज्जामध्ये काही गावांचा वगळणे आणि काही समाविष्ट करणे हे केलंच नाही म्हणले.
समाविष्ट करा.
हे सरकारची चूक आहे आणि या सरकारच्या चुकीमुळं हितच नाही म्हणले, मुंबईत जावा, पुण्यामध्ये जावा, कोणत्याही नाशिकमध्ये जावा, बुलढाणा जावा, कोणत्याही शहरामध्ये जावा, आजही कृषी अधिकारी नेमलेले आहेत.
सिटीत आहे.
सरकार काय हे व्हिडिओ बघून शहाणं होणार आहे काय?
आणि खरोखर सांगतो, सरकार हे सरकारच्या सर्व आमदार खासदार मंत्र्यांनी ही व्हिडिओ ऐकावा आणि खरोखरीची माहिती सगळी विधानसभेमध्ये मागून घ्या आणि ह्याच्यावरती फेर सज्जाची फेर निर्मिती करा. जिथं जिथं शहरामध्ये जे कृषी अधिकारी आहेत ते अधिकारी काढून टाका, त्या अधिकाऱ्यांना ग्रामीण भागात जोडला जावा. जिथं शेती ऍक्च्युली किती पिकत्या त्याची सर्वे करून त्याचा किती हेक्टर जमिनीमध्ये किती अधिकाऱ्याला नेमलं पाहिजे, त्यात गावं कोणती कोणती समावेश केलं पाहिजे, गावाचा सेंटर कोणता, तिथं सज्जा कोणता केला पाहिजे, त्याला गोडाऊनची जागा आणि कृषी अधिकाऱ्यासाठी जागा अशी निर्मिती करा. जरा ह्या खरोखर जर कृषीप्रधान देश म्हणून तुम्हाला भाषण करायला जर आवडत असतील तर खऱ्या अर्थानं ह्या शेतकऱ्याची तळमळ जर तुम्हाला खरोखर असेल तर प्रत्येक कृषी अधिकाऱ्याच्या सज्जाची फेर निर्मिती करा. शहरा शहरामध्ये जेवढी जेवढी कृषी अधिकारी नेमले त्यांना काढून टाका. त्यांना कृषी शेत शेती ज्या ज्या भागामध्ये आहे ग्रामीण भागामध्ये तिथं नेमणूक करा. सरकार गप बसून सुद्धा पगार देतेच की, मग कुणीही झंझटगिरी करा सांगितल्या. मग सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांनी ठरवले काही सांगायचं नाही. त्यामध्ये चार पाच गावाला एक शासनानं कृषी अधिकारी नेमला, तो इंग्रजांनी जाताना नेमलेला आहे. इंग्रज जेव्हा देश सोडून गेले त्यावेळा नेमलेला तो तसाच अधिकारी आज तागायत महाराष्ट्र शासन सुद्धा त्याचा पगार सत्तर ऐंशी हजार रुपये महिन्याला देतं. असे चार पाच गावाला एक अधिकारी कृषी अधिकारी नेमलेला आहे. त्या अधिकाऱ्यानं पिकांची सर्व माहिती द्यायची, सर्व बी बियाणांची अद्ययावत बी बियाणं कुठले आहेत त्याची माहिती द्यायची, खतं कुठली कुठली लागतील ते द्यायचे आहे, औषधं कुठली फवारणी करतील, कुठली कीड पडल्या ती सर्व बांधावर जाऊन माहिती द्यायची आहे. ऑफिसात कुठल्याही बसायचा अधिकार त्यांना दिलेलाच नाही. मुळात त्यांची नेमणूक बांधावर जाऊन माहिती द्यायसाठी, ह्यासाठी पगार आहे तो. आणि त्याच्यामध्ये अनुदान कुठलं कुठलं आहे, शासनाचे अनुदान कुठले आहे, शासनाच्या योजना कुठल्या आहेत, ठिबक पद्धत असेल तर ती स्प्रिंकलर पद्धत असेल, ठिबक पद्धत असेल त्याला अनुदान काय, ट्रॅक्टरचं अनुदान काय, किंवा ताडपदरी तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचं काय, टिकावखोरी पाट्या असतील तर त्यांना तुम्हाला द्यायचं तर शासनाचं अनुदान काय, किंवा तुम्ही शेततळी करायचं असेल त्यासाठी अनुदान काय, किंवा तुम्हाला मत्स्यालय करायचं आहे, मत्स्याचा मोठा टँक भरायचा, एक टँक मोठा तयार करायचा, त्याला कागद हातरायचा मोठाचा मोठा, तर त्याला सुद्धा शासन सबसिडी देतं, पैसे देतं. त्यामध्ये तुम्ही पाणी घालायचं आणि त्या पाण्यामध्ये मासं मत्स्य मत्स्य पीक योजना पण आहे. वेगवेगळ्या योजना आता सरकारच्या आहेत, पण त्या सरकारच्या योजना सर सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवायचंच नाही अशी शपथ शासकीय अधिकाऱ्यांनी घेतली घेतली सांगितली योजना तर अधिकारी ती माणसं मागा लागतात, साहेब हे कागद पाहिजे का, तो कागद पाहिजे का, तो कागद, सारखा झंझट सारखा त्रास देतात.
देऊनच्या देऊन पुन्हा कधी कागदपत्र सगळी प्रस्ताव पाठवले शासनाकडे मंजुरीला, तर पुन्हा साहेब झाले का नाही, साहेब झालं का नाही, साहेब झालं का नाही त्रास देतात. ह्यो त्रास कशासाठी? अहो गप बसलं तर बी सरकार पगार देतेच की, काय न करता. म्हणजे झंझटगिरी कोणी सांगितल्या? म्हणून शासकीय अधिकाऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांनी योजना सांगायची बंद केली. आम्ही सरपंच पदावर असताना एक शासकीय अधिकारी, एक प्रामाणिक अधिकारी कांबळे नावाचा होता, तो आमच्या जवळ आला. सरपंच साहेब म्हणला की सर्व शासनाची योजना आहे त्या अगदी कमालीच्या मोठ काय सांगायचं नाही, असे इतकी शेकडोनी यादी आहे आमच्याकडे योजनांची. ती शासनाची आम्ही त्या शेतकऱ्यांना द्यायची आहे, त्यासाठी आमची नेमणूक आहे, त्यासाठी मोठा भला मोठा पगार पण आहे. पण एक सांगतो म्हटला, एक मोठी अडचण आहे ती म्हटला संपूर्ण महाराष्ट्र काय भारतात आहे की म्हटला आम्हाला कृषी मंत्री ह्या देशाला सत्तर ऐंशी वर्षात एकही चांगला भेटला नाही. त्या कृषी मंत्र्यानं आम्हाला प्रत्येक गावाला एक सज्जा म्हणून एक दहा बाय दहाची खोली, एक कपाट आणि एक टेबल खुर्ची आणि एक बाकडं शेतकरी आला तर बसायला, आणि कृषी अधिकाऱ्याचे कार्यालय म्हणून बाहेर बोर्ड आहे, असा आम्हाला जर दिला असता सज्जा म्हणून प्रत्येक गावाला, तर मी गुरुवारी ह्या गावात येतो, ह्या तारदाळ गावात येतो, बुधवारी हातकणंगल्यात येतो, गुरुवारी जांभळीला येतो, शुक्रवारी अमक्या गावात येतो, अशा गावांचा त्यात लिहिलेलं असतं, बोर्डावर लिहिलेलं लिहिलेलं असतं की गुरुवारी या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी संपर्क साधावा.
हम्म चाव चावडी टाईप.
शेतकरी माझ्या घरात गावात शेतात काय अमकं पीक आहे, त्यासाठी मग उत्पन्न वाढीसाठी मी काय करू, तर तो सांगेल की बाबा तिथली माती घे, ती माती आपण प्रयोगशाळेत पाठवूया, त्यात कोणते कोणते घटक आहेत आणि कोणते घटक पाहिजे, तू कुठलं पीक घेणार आहे, तर ऊस घेणार आहे, तर ऊसाला घटक त्या मातीत कोणते आहेत, ऊसाच्या पिकाला पोषक असे आणि कोणते घटक नाहीत तेवढेच टाकायचं खत, कुठलं बी खत टाकू नका, असं तो कृषी अधिकारी सांगेल. त्यानंतर त्याला बियाणं कुठलं घे वापरायचं की ऊसाचं पीक ह्या ह्याच्यामध्ये चांगलं येईल ते देईल. पीक वाढीसाठी कोणती कोणती प्रेरक आहेत, म्हणजे जीवाणू विषाणूचे काही घटक असतील ते देईल, त्याची मात्रा सांगेल, औषधं सांगेल, खतं औषधं सांगितल्यानंतर अवजार कुठले कुठले आहेत शासनाचे ते सांगेल. अवजारमध्ये मग ट्रॅक्टर पाहिजे काय तुम्हाला, टिकाव खोरी पाटी पा तुमच्या पाईपलाईन मोटर ह्याची काय योजना तुमच्याबरोबर असेल तर द्यायची. अगदी दार्जिकाली असेल तर त्या घटकासाठी काय कुठले आहे, मागासवर्गीय असेल त्या घटकासाठी कुठली योजना आहे. ही योजना सर्व सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायसाठी कृषी अधिकाऱ्याची नेमणूक आहे. पण त्या कृषी अधिकाऱ्याला म्हटला, तो अधिकारी प्रामाणिक होता, मी सरपंच पदावर होता. म्हटला साहेब, म्हटला आम्हाला एक दहा बाय दहाची खोली, एक टेबल खुर्ची आणि एक कपाट देऊ द्यात, आणि जर आम्हाला स्टोरेज म्हणून जर गोडाऊनसाठी आणि जागा जर आम्हाला दिली प्रत्येक गावात तर आम्ही गोडाऊन तिथं करतो, शासकीय गोडाऊन, की तिथं आम्ही सगळं काय पाहिजे ते खतं असतील तर तिथं ठेवतो, बियाणं ठेवतो, औषधं ठेवतो तिथं. त्या ठिकाणी वेगवेगळे जे आहेत म्हणजे लागणार अवजारं, तुम्ही ट्रॅक्टर ट्रॉली, त्याचे ते हे बांडगं काय जे पाहिजे ते सर्व शासकीय अनुदान मिळणार, ते सर्व मी इथं गोडाऊन म्हणून ठेवायला तयार आहे. मला एक गोडाऊनला जागा द्या आणि एक मला बसायला जागा द्या, प्रत्येक गावोगावी द्या.